आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. महाराष्ट्र उद्योग सन्मान पुरस्कार दोन हजार सव्वीस, शिक्षण क्षेत्रातील प्रेरणादायी कार्याचा गौरव. महाराष्ट्राच्या शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणारे करिअर मार्गदर्शक श्री गिरीश विजयकुमार शेटे यांना महाराष्ट्र उद्योग सन्मान पुरस्कार दोन हजार सव्वीस अंतर्गत Best Education Counselling and Career Guidance Award Maharashtra या मानाच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. संपूर्ण महाराष्ट्रात केवळ एका व्यक्तीस हा सन्मान मिळाल्याने ही बाब शिक्षण क्षेत्रासाठी अभिमानास्पद ठरली आहे. पुरस्कार वितरण सोहळ्यास मराठी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री माननीय सोनाली कुलकर्णी यांची प्रमुख उपस्थिती लाभली. गेल्या पंधरा वर्षापासून अधिक काळ श्री गिरीश शेटे यांनी सांगली, कोल्हापूर व सातारा जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना योग्य करिअर मार्गदर्शन देत शेकडो विद्यार्थ्यांचे भविष्य उज्ज्वल केले आहे. त्यांच्या मार्गदर्शनातून शंभरपेक्षा अधिक विद्यार्थी I I T, पन्नासपेक्षा अधिक विद्यार्थी एन आय टी तसेच अनेक M B B S doctor व एन डी ए खडकवासला अधिकारी घडले आहेत. यावेळी माननीय सोनाली कुलकर्णी यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांना योग्य दिशा देणे आणि त्यांचे ध्येय पूर्ण होईपर्यंत साथ देणे हीच खरी शिक्षण सेवा असून ती गिरीश शेटे सर अत्यंत निष्ठेने करत आहेत, असे गौरवोद्गार काढले. निस्वार्थ सामाजिक बांधिलकीचे उदाहरण म्हणून श्री शेटे दरवर्षी किमान दहा गरजू विद्यार्थ्यांच्या संपूर्ण शिक्षणाचा खर्च स्वतः उचलतात. हा सन्मान म्हणजे शिक्षण क्षेत्रातील त्यांच्या समर्पित सेवाभावाचा, सामाजिक जाणीवेचा आणि प्रेरणादायी कार्याचा गौरव असल्याची भावना यावेळी उपस्थितांनी व्यक्त केली. एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.